नमस्कार, मी Sarika Devrukhkar. 2 दिवसांपूर्वी मी एक व्हिडिओ पोस्ट केला होता की ज्या महिला काहीतरी नव्यानं बिझनेस करतायत तर त्यांच्यासाठी माझ्याकडून एक छोटीशी भेट म्हणून त्यांच्या स्टोरीज मी माझ्या चॅनलवरती लावणार. मग मी फेसबुक आणि इंस्टाग्राम ह्या दोन्हीवरती मी त्यांची स्टोरी दोन महिलांची लावलेली आहे. इथून पुढं 15 दिवस कंटिन्यू रोज एका नवीन महिलेची स्टोरी तिथं तुम्हाला दिसेल. पण आता भरपूर ऑनलाईन बिझनेस काय काय करतायत, घरी बसा पैसे कमवा, हे असल्या स्टोरीज मी लावणार नाही. ज्या महिलेमध्ये नवीन काहीतरी वेगळे पण मला दिसतंय की जिद्द दिसते किंवा त्या चॅनल जे तुम्ही चालू केले, यूट्यूब असेल, इंस्टाग्राम असेल, जास्तीत जास्त यूट्यूब चॅनल, तर त्याच्यामध्ये तुम्ही गाणी करताय, फोटो लावताय, त्या फोटोला गाणं लावताय, असे मी अपलोड करणार नाही स्टोरीज. ज्या काहीतरी जेवण बनवते, किचन टिप्स असतील, काही टिप्स असतील, त्या खरंच त्या व्हिडिओमधून काहीतरी घेण्यासारखं असेल असं आहे आणि तुम्ही लोकांपर्यंत पोहोचू शकत नाही आहे, तर मी तशा स्टोरीज मी लावेन. तर अजून एक नवीन गोष्ट मला सांगायची होती की 2026मध्ये जी महिला नव्यानं कोणता तरी बिझनेस चालू करू पाहते, घरातून नाही ती मार्केटला उतरते, अशी महिला जिचा छोटा मोठा काहीही व्यवसाय असू दे, हां पण थोडाफार मार्केटच्या एरियामध्ये असावा, तर अशा महिलांना माझ्याकडून मदत म्हणून एक नवीन तुमच्यासाठी गुड न्यूज आहे की भरपूर रील स्टार असतील, कंटेंट क्रिएटर असतील, ज्यांचा ID चांगला लेवल आहे, त्यांच्याकडे सबस्क्रायबर फॉलोअर्स भरपूर असतात. तर अशा लोकांना तुम्हाला बोलवायचं म्हटलं तुमचं बिझनेसचं प्रमोशनसाठी, तर भरपूर पैसे ते घेतात, मीही घेते. पण महिलांसाठी खास 2026मध्ये ज्या महिला बिझनेस स्टार्ट करतायत तर त्यांनी मला कमेंट करायचं आहे माझ्या ह्या व्हिडिओवरती, आणि ज्यांच्या कमेंटला मी रिप्लाय देईल त्यांना मी इनबॉक्सला मेसेज करायला सांगेन. मला इनबॉक्सला मेसेजेस प्लीज करू नका. इंस्टाग्राम ID आहे माझा देवरुखकर सारिका म्हणून, त्याला आधी फॉलो करा, तर तेव्हा तिथं मेसेज करू शकताय तुम्ही की तुमचा जो बिझनेस आहे करणार आहात तो, मार्केट लोकेशन तुमचं, बऱ्यापैकी तुमच्या आयडियाज मला पटल्या, तर अशा 3 महिलांसाठी मी त्या ठिकाणी येऊन म्हणजे मी तिथं भेट पण देणार आणि प्लस तुमच्या त्या व्यवसायाचं प्रमोशन जे माझे फॉलोअर्स असतील, सबस्क्रायबर असतील त्यांच्यापर्यंत मी पोहोचवेन की जेणेकरून तुम्हाला बिझनेसमध्ये पुढे जाण्यासाठी मदत होईल. आतापर्यंत एक बाई पुढं चालली की दुसरी बाई तिचं पाय ओढते, मग ते समाजात असू दे, नात्यात असू दे, व्यवसायात असू दे किंवा कुठेही असू दे. पण ज्या दिवशी एक बाई दुसऱ्या बाईचा आधार बनेल ना, तर खऱ्या अर्थानं हे जग पुढं जाईल आणि बेस्ट होईल असं मला वाटते. तर मी ज्या स्ट्रगलमधून पुढं आले हे मला माहिती आहे की किती स्ट्रगल असतोय. तर माझा एक छोटासा आधार त्या एखाद्या महिलेला मिळाला तर तिचं आयुष्य छान होईल, ही एक बेस्ट संकल्पना घेऊन मी उतरते.
तर तुम्हाला ही कल्पना कशी वाटते तेही कमेंट करून सांगा आणि ज्या कोणी महिला नव्यानं काही करू पाहतायत तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि इंस्टाग्रामवरती जे माझं पेज आहे देवरुखकर सारिका, तिथेही मी असा छोटा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तो व्हिडिओ किंवा हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवा, ज्या नव्यानं काहीतरी करू पाहतायत, धडपडतायत, आयुष्यात काहीतरी करून दाखवायचं आहे, कोणाचा आधार मिळत नाही आहे, किती वेळा पडल्या असतील पण त्या नव्यानं उभ्या राहत आहेत, तर अशा प्रत्येक महिलेपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा की जेणेकरून मी त्या महिलेपर्यंत पोहोचेन, जिला माझी काहीतरी थोडीफार मदत झाली तर ती आयुष्यात पुढे जाऊ शकेल. धन्यवाद. आणि ऑनलाईन बिझनेस असेल किंवा घरातून तुम्ही काही करताय तर प्लीज मेसेजेस करू नका. आणि ज्या कोणी भरपूर जणांनी मला मेसेजेस केले त्यांना रिप्लाय मला देता आलं नसेल तर प्लीज समजून घ्या. धन्यवाद.